Pangri ग्रामपंचायतचा panipurvatha अशुद्ध पाणी पांगरी भीमनगरला हे पा ह्या पाणी येते
हां
आमची अशी महिलांची सर्व सर्व महिलांची इच्छा आहे की भीमनगरमध्ये चांगलं पाणी यावं शुद्ध फिल्टर पाणी यावं पिण्यासारखं पाणी यावं. आम्ही लहान मुलांना वापरतो पाणी अशुद्ध पाणी येते एकदम घाण.
पाणी वापरू सुद्धा वाटत
आज तर एवढं घाण पाणी आलंय, येऊन स्वतः बघावे कोण कोण बा अं, ग्रामपंचायतचे सदस्य आहेत त्यांनी सरपंच ग्रामसेवक तलाठी कोण कोण आहे त्यांनी येऊन बघावे स्वतः.
पाण्याची पक आहे की चितडा आहे.
सगळं पाण्याची पक ते अं, चिमण्या मेलेले सगळं ते त्याच्यात तुकडं येते त्या चिमण्याचं आळ्या येते त्या हा.
ग्रामपंचायत सांगते फिल्टरचं पाणी येते म्हणून.
फिल्टरचं पाणी येते, फिल्टरचं पाणी येते, कशाचं फिल्टरचं पाणी येते?
तुमच्या तरी
आता ग्रामपंचायतला तर सरपंच बाई आहे चांगली ऍक्टिव्ह बाई आहे.
ऍक्टिव्ह बाई कधीच येत नाही.
काय करायचं? बोला की मग. बोला. हा, आता बोला.
भीमनगरमध्ये कोणतीही अ, सदस्य सरपंच कोणी विचार करत नाहीत.
नुसतं म्हणते ते देता पंधरा दिवसात
गटारी गटारी साफ करत नाहीत व्यवस्थित जंतू येतात पाण्यात.
तुमच्या घरी आले का म्हणा असले अशुद्ध पाण्यानं?
अशुद्ध पाण्याने सगळे आजारी पडल्यात भीमनगरमध्ये.
आपल्याला तर आहे.
गावात कसं आहे पाणी गावात
त्यांनी ओरड केली असती.
स्वच्छ पाणी येते
गावात स्वच्छ पाणी येते भीमनगरमध्ये खराब पाणी येतं जंतू जंतुनाशक सगळं पाणी येतं
सगळं पकाचं ते,
पंख येते चिमण्या पडलेले
पंख येते.
चिमण्या मेलेल्या सगळं चिमण्या मेलेल्या येते ते नळात.
ही फिल्टरचं पाणी आहे का एवढं सांगा? दीड करोडचं फिल्टर बसवलंय म्हणतात गावात, मग हे फिल्टरचं पाणी आहे का मला सांगा.
आम्ही पूर्ण काम आणि हीच पाणी शंभर
एक मेंबर अलीकडं.
चिमण्या बिमण्याचं पल्ल्याला आहे, दुसरं काय नाही. आणि कुठं पाईपलाईन लिकेज असेल.
आवाज करू नका व्हिडिओ कॉल.
आता आम्ही टाकीची पाणी केलेली असता त्या पक्षाची पक्क ह्याच्यामध्ये दिसली. आम्ही इथले गावातले आमचे कर्मचारी आणि काय आमचे सदस्य ही पाहणी केल्यानंतर आम्ही इथं एवढंच लोकांना आश्वस्त करू इच्छितो की आम्ही त्या ठिकाणी जी काही सदोषपणा दिसतोय ती नक्कीच एक दोन दिवसामध्ये दुरुस्त करून असं पाणी येणार नाही याची काळजी घेऊ.
एक दोन दिवसात आणि याच्या आधी चार पाच वेळेस पाणी आलं होतं.
आता एक लक्षात घे, मला आताच सांग, पूर्वीचं मी सांगितलं.
ठीक आहे चला पूर्वी.
आता मी तुझे सकाळी सांगितलं सांगितलं
तुम्ही म्हणताय
आम्ही करायला होतो, दारापर्यंत करायला लागलो नाही, बघायला लागलो नाही.
तर घे.
तुमचं आलं मा- मान्य आहे मला ह्याच टाकीचं पाणी ऐका ना सरपंच साहेब तुम्ही काय म्हणता ह्या टाकीचं पाणी गावात ते चार ठिकाणी जातं बरोबर मी तिथं प्रत्येकाला विचारलं असेल चार ठिकाणी पाणी हे जात नाही हेच पाणी इकडे कसं येतं?
लक्षात घे. मला पहिल्यांदा सांगितलं लक्षात घे. तुझं- तू म्हणतो, मी जे काय- तू सांगितलं सांगितलं बघितलं वाटल्यास तू माझ्या बरोबर अजून एकदा असेल तिथं तुला सुद्धा ही अशी स्थिती तिथे दिसते का पण आम्ही काय करतो तिथं जरी नसेल तर समजा मध्ये कुठं कुठं काय प्रॉब्लेम आहे का?
टाकीवर सगळी- pipeline बघू कुठं काय झालंय
ती सुद्धा बघू
आम्ही आता
तुला असं पाणी येणार नाही याची काळजी आम्ही घेणार लक्षात घे.
उत्तर एवढंच पाहिजे का नाही?
आपल्या
ते असं परत बोल झालं नाही पाहिजे.
आपल्या फिल्टर आलंय का नाही?
गावात फिल्टर आहे का फिल्टरचं काम झालंय का नाही आपल्या गावात?
ऐकून घे की. आता तू म्हणतो ना
एवढं सांगा.
येत नाही तिथे येतो म्हणते ती येत नाही कोणत्याच करा कोणत्या शाळेत येत नाही कोणत्या शाळेत येत नाही ती.
सगळ्या ठिकाणी चांगलं पाणी पाणी जाते ती
किती वेळा सांगितलं पाण्याची नळी बसव म्हणून किती वेळा सांगितलं रे पाण्याची नळी बसव म्हणून इथं येतो म्हणता ह्यांना सांगितलं तुला सांगितलं ह्यांना सांगितलं पन्नास वेळा
गावाला फिल्टर आलेलं थांबा जरा. गावाला फिल्टर आलेलं आहे फिल्टर गावाचं कंप्लीट
नळाला पाणी खराब येतंय म्हणून सांगितलं.
पाणी असलं येतंय गावाला.
हा? एक साथ दखल घेत ना तुम्ही
हे येणार नाही असं मा- मागचं काय नाही इथून पुढे आता आम्ही बघतोय अजून त्याला दोन
अर्धी गटार अ, सोडायची हा?
फिल्टर कंप्लीट झालंय का पांगरीचं?
अरे कशामुळे झालं मी तुला काय म्हणतोय, बघतोय मी सांगतो तुला आता मी
जंतू पाण्यात.
अहो सरपंच साहेब हे पाच वेळेस आले
तिथं
पाण्याचा वास येतोय कधी टाकी देत नाही
कमी माझ्या पुतणीला मी दहा एक हजार रुपये घालवले दवाखान्यात दहा एक हजार रुपये ती कोण करणार मला सांगा लहान लेकराला पाणी पितात आमची परिस्थिती आहे का जारचं पाणी वापरायची आम्ही शेतकरी माणसं मजूरदार आहो आम्ही वीस रुपयाचं जार आणून आम्ही वापरणार
घराने पाणी घुसतंय.
फिल्टरचं पाणी आलं तर लोक पेतेले तरी की.
का? आम्ही जार आणणार आहे तुम्हाला सांगा तर आम्ही आणतो.
तुझ्या प्रश्न उत्तर मी काय देऊ शकतो मला सांग.
आम्ही पाणी पितो आम्ही पाणी पितो तुम्ही पाणी पिता का?
तुझे सगळं मान्य आहे मला हे. तुझे सांगतो ह्याच्यात काही म्हणजे अपलोड नाही करत. हा, काहीच मला ह्याच्यात तुला हे युक्तिवाद करायचं नाही मी काय सांगतो तुला हे जे आलंय आता आम्ही तिथं गेलोय
काही समज सोडतो की दोन दिवसात पाणी चांगलं आलं पाहिजे पाईपलाईन टाकून वर
हे असं होणार नाही ह्याची काळजी आता तुला जर ह्याचं बी उत्तर नाही ऐकत नसतं तर म्हणजे काय
अहो मेंबर तुम्ही म्हणता मान्य आहे मला. बरं, तिथं टाकीत पाणी फिल्टर होऊनच आमच्याकडे यायला पाहिजे की काय झालं मग फिल्टर काय झालं पाणी कुठे गेलं
की कावळ्या उचललेलं असते रे टाकलेलं ते मला मान्य आहे की पडलेलं दिसतंय ना कावळा माणसं
नळातून आलंय ते मटणाची
अहो, महिन्याची महिन्याला तुम्ही
टाकलेलं, कावळ्या तोंडात पडलेलं आहे ते. आणि मला दिसतं आम्ही टाकी
नळातून मटणाचे तुकडे ते कापसाचे जे आल्यात म्हणजे पाण्याकडे लक्ष देता का तुम्ही सोडला जंतू तर आहेतच
इकडे घे इकडे अलीकडे घे हे पाणी बघ
पाठव व्हिडिओ ठेवा व्हिडिओ समोर चला सगळीच हा ठेवा
हे पाणी पिण्यायोग्य पाणी फिल्टरचं पाणी ग्राम पांगरी ग्रामपंचायत
तर मी मी करते टेम्पो पाणी अर्धी अर्धी पैप टाकते ती अर्धी पण घरात सुटती पाणी वास सुटलाय हा?
लेकरं पाणी पिते, तोंडात घेतात. ही पाणी प्यायचं का लोकांनी? ही पाणी असलं पाणी फिल्टरचं
उपोषणाचा अर्ज आहे माझा तर.
सगळा भोंगळा कारभार आहे ग्रामपंचायतचा.
पाणी सोडायसाठी. तुम्ही एकाच ऐकता आणि दहा जणांचा सोडता म्हणजे ही कुठला न्याय आहे दबाव आहे काय तुम्हाला
अख्खी चिमणी आली अख्खी चिमणी आली
चिमणी कुठून आलेली
मग
काय माहिती कशी
पांगरी ग्रामपंचायतचा सगळा भोंगळा कारभार आहे सगळं फिल्टरचं पाणी म्हणजे असलं पाणी देतात
एवढा तुकडा आहे
त्या नळाचं पाणी रिटर्न जातं.
पिण्याचं
हे एकाच ऐकत होते आणि दहा जणांचं नाही दबावाखाली आहे ती
नळ उघडे असले तर एवढे
गटार सगळी खराब नळाला पाणी खराब जंतू
तुम्ही दाखवा पाणी पिऊन दाखवा तोंडात घेऊन
घरात पाणी शिरतय पाऊस आल्यानंतर किती वेळा सांगितले तक्रारी अर्ज आहे माझा
आमची परिस्थिती नाही आम्ही पाणी पितो आम्ही मजूरदार माणसं आहोत.
आम्ही अर्ज घेता बिडी समोर उभा राहतो
शासनानं ग्रामपंचायतला फिल्टर दिलाय कशासाठी कशासाठी?
करतो आम्ही येतो आम्ही थांबा आम्ही ही शब्द आहे त्यांचं.
खायला दिलाय का ग्रामपंचायतनं खाल्लं का फिल्टर चोरी गेला का विकलाय फिल्टर फिल्टरचं
तिथं गेल्यानंतर बायकांनी चार वेळा पाच वेळा जावा टेबलला पाठव व्हिडिओ रे माझा तर मी आहे पुढे
मग फिल्टर फिल्टरचं पाणी
जाऊन ये, तू ये तिकडे थोड्या
हा आणि ती नळी पण बसवून द्या.
जाऊन ये आधी
ए.